लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये जीवा एकटाच बडबडत असतो आणि आता हे नंदिनीची आई म्हणते, बापरे आता यांना काय झालं आहे, बघ ना वेड लागल्यासारखं करत आहे, त्यांना तुझ्याबरोबरच ते बोलत आहे, तुझ्या सहवासाने ते वेडे झाले आहे आणि त्यांच्या डोक्यावर जर परिणाम झाला ना नंदिनी, आत्ता मात्र काय खरं नाही, बघ ना आता जीवा कसे रा वागत आहे. तेव्हा आता नंदिनी म्हणते, आई हे काय करत आहे, ते एकटेच बोलत आहे. तेव्हा आता मात्र आई म्हणते, हो ना बघ ना आता काय करायचं, आता ते एकटेच बोलत आहे आणि मला तो खूपच काळजी वाटत आहे. तेव्हा आता त्यांना आतमध्ये घेऊया. नंदिनी म्हणते, आई अजिबात नाही, आतमध्ये अजिबात घ्यायचं नाही त्यांना. इथे जीवा म्हणतो की आता काय करावं आणि मग जीवा इथे नंदिनी आणि तिची आई बघत असते. तेव्हा मात्र नंदिनी त्या जीवाकडेच बघत असते आणि मग आता जीवा जेव्हा एकटा बडबडत असतो, जीवाचं लक्ष तिकडे जातं. तेव्हा मात्र नंदिनी म्हणते की आता ह्या जीवाचं काय करावं, पार माझं जिणं मुश्किल करून टाकलं आहे. तेव्हा जीवा आता नंदिनीकडे बघून म्हणतो की मी आतमध्ये येऊ का? तो इशारा करत असतो आणि नंदिनीला आतमध्ये येण्याची परवानगी मागत असतो. तो म्हणतो आता मात्र काहीतरी जुगाड नक्कीच करायला हवा. तर आता जीवा म्हणतो, बघ आता नंदिनी मी घरात आल्याशिवाय राहणार नाही, तुला इथून घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. आता इथे मानिनी आणि काव्या दोघीही बोलत असतात. तेव्हा आता मानिनी म्हणते की बघ ना काव्या, तुला मी या रूममध्ये राहण्यास परवानगी दिली होती. आणि काव्या म्हणते, काकू तो प्रसंग वेगळा होता आणि आत्ता वेगळा आहे बघा, पण आता या गेस्ट रूमपासून मी बेडरूमपर्यंत कसा माझा प्रवास होतो ते बघतच राहा. आता ही काव्या आहे, पार्थने काही न बोलता मला घरात घेतलेलंच आहे. तेव्हा मानिनी म्हणते, बघ ना आता पार्थ खरंच हे सगळं स्वीकारू शकेल का? तेव्हा आता काव्या म्हणते, नक्कीच मला माहिती आहे, आता हे मला काय करायचं आहे ना हे मी ठरवलेलं आहे. मानिनी म्हणते, काय ठरवलं आहेस? तेव्हा काव्या म्हणते, मला दूरदृष्टी आहे, पार्थ आता त्या रूममध्ये काय करत आहे ना हे सुद्धा काकू मी तुम्हाला सांगू शकते. तर आता मान इथे काव्या म्हणते की आता पार्थने माझा केच घेतला असेल आणि ते त्या केचकडे बघत असतील आणि त्याच्या केचबरोबर ते बोलत असतील. आणि इकडे आता पार्थ मात्र काव्याबरोबर बोलत असतो आणि काव्याचा केच बघत असतो. तर पार्थ म्हणतो की खरंच तुम्ही इथे आलात आणि तुम्हाला कुणी जर काही बोललं ना तर हे मी अजिबात खपून घेऊ शकत नाही. आता इकडे काव्या म्हणते, ते माझ्या केचवरून आता अलगद हळूच हात फिरवतील आणि मला म्हणतील की काव्या, मला तुमच्याबद्दल कुणी काही बोललेलं अजिबात आवडणार नाही आणि असंच आहे आमचं नातं आणि मी खरं खरंच पार्थला. तेव्हा आता इथे मानिनी म्हणते की खरंच काव्या तुमचं किती हे आहे गं, तुला म्हणजे दूरदृष्टी, अशी दूरदृष्टी मलासुद्धा हवी होती, मी सुद्धा विक्रमला बघू शकले असते, ते माझ्या विरहित काय खातात काय नाही. आता इकडे माझं ते कार्ट काय करत आहे दुसरं ते बघावं लागेल. आता मग मा काव्या म्हणते की चला आपण का जीवाला कॉल करू. आता जीवाला कॉल केलेला असतो तेव्हा दोघीही म्हणतात की जीवा तू घरात गेलास की नाही? तेव्हा आता जीवा म्हणतो, हो मला खूप, मी घरात गेलो, माझी मला खूप खायला प्यायला सगळं काही दिलं. मानिनी म्हणते, मग हा तू बाहेर का उन्हात बसला आहेस? आता मग इथे काव्या म्हणते, काय झालं, तू न नंदिनी ताईने तुला घरात नाही घेतलं का? तर आता जीवा म्हणतो की न तुझा बाप आहे ना. तेव्हा मानिनी म्हणते, अरे काय बोलतोस? तेव्हा मानिनी म्हणते, आता मात्र जीवा जीवाला जीवा मला माहिती आहे नक्कीच प्रयत्न करून तो घरामध्ये जाईल आणि नक्कीच यशस्वी होईल. आणि मग इथे काव्या आणि मानिनी काकू एकमेकीच्या गळ्यामध्ये पडतात. आता इकडे मा नंदिनी बाहेर येते. नंदिनी म्हणते, हे काय तीन तासापासून बघत आहे मी तुम्हाला, तुम्ही इथेच उभे आहात, तुम्ही जाणार नाही आहे का? माझा अंत बघू नका मला आता. इथे जीवा म्हणतो की नाही, तुला घेतल्याशिवाय तर मी इथून जाणार नाही आणि मी इथेच थांबेल. नंदिनी म्हणते, हे काय चाललं आहे, तुम्ही आता मला तुम्हाला कुणी काही बोललेलं मला आता सहन होत नाही आहे, तुम्ही इथून जा बघू. नंदिनी म्हणते, मी कुठेही जाईन, तुम्हाला का सांगू, आता मात्र तुम्ही इथे थांबायचं नाही, आत्ताची आत्ता इथून निघून जा. तेव्हा नंदिनी म्हणते, मी क मी चालले आहे आनंद निवासला, आता मात्र तुम्ही माझ्या मागे येऊ नका. तेव्हा कसे रिक्षावाले बनून आले होते तसं काही करू नका. तर आता इथे नंदिनीनेच जीवाला सांगितलेलं असतं आणि मग म्हणते की मी तुम्हाला तेव्हाही ओळखलंच होतं, तुम्ही रिक्षावाले बनून आला आणि मी जे घड्याळ दिलं होतं ना तेच घालून आला होतात, तेव्हा मी तेव्हा तुम्हाला ओळखलंच होतं. आता जीवा म्हणतो की अरे वा, तेव्हा तुम्ही मला ओळखलं होतं आणि आता इथे तुम्ही आनंद निवासला चालले आहात ना, तर आता मला माफ केव्हा करणार आहे असं जीवा म्हणत असतो. तेव्हा आता नंदिनी म्हणते, वैताग आहे, तुम्ही जा इथून, खूप वैतागली आहे मी. आता जीवा म्हणतो, खरंच नंदिनीनेच आता मला मार्ग दाखवलेला आहे. आणि आता इथे नंदिनी म्हणते, तुम्हाला काय करायचं आहे, चालले आहे मी आनंद निवासला. आता मात्र मानिनी आणि काव्या इथे दोघीही म्हणतात की तेव्हा आता काव्या म्हणते की मी आता पार्थचं मन जिंकल्याशिवाय राहणार नाही, कारण की मला माहिती आहे पार्थ लवकरच मला माफ करतील. आता मला रागही येत नाही आणि वाईटही वाटत नाही, कारण की पार्थच्या बोलण्याचं. आता मात्र इथे आशा म्हणते की मानिनी आशाला विचारते, आशा काय करते आहेस तू? आता इथे मा आशा म्हणते की जीवाची रूम साफ करायची आहे. आता आशा आली असते जीवाच्या रूममध्ये, म्हणते की जीवाने सांगितलेलं आहे कोणत्याही वस्तूला हात लावायचा नाही. आता हे कपडे इथे पडलेले आहे, हे धुवायला टाकू की नको, नाहीतर जीवा मला परत ओरडतील. आणि मग परत आता हे मानिनी काकूंनाच विचारायला हवं, हे कपड्यांना नको बाबा हात लावायला, नाहीतर जीवा मलाच आल्यावर ओरडतील. आता इथे कपडे घ्यायला जाते तर काहीतरी तिला सापडतं, मग ते आता हे टेबलवर ठेवून देते. इकडे रम्या आणि वसुंधरा ते काव्याचे फोटोज वगैरे जे असतात ते बॅगमध्ये असतात. रम्या म्हणते आता मात्र कसं हे करायचं, आता ती काव्य आलेली आहे. वसुंधरा म्हणते हे मात्र आपल्याला लपवायला हवं आणि त्या आशाला आपण या खोलीमध्ये येण्यापासून थांबवू शकत नाही, कारण की ती जर आली ना ती इथे तर ती लगेच मानिनीला जाऊन सांगेल, कारण की आता ही साफ करण्यासाठी ती येईलच. इकडे धनंजय मात्र म्हणतो की वाचप्यांना सांगत असतो, हा बघ फोटो, याला इथे अजिबात फिरकू द्यायचं नाही, हा माझ्या मुलीला त्रास देत आहे असं त्या वाचप्यांना सांगत असतो आणि अजिबात येऊ द्यायचं नाही, बघ मग तुला काय करायचं आहे. तर तो गोट्या म्हणतो की ठीक आहे, याला तर मी बघूनच घेईन आणि हा जर इकडं फिरकला ना तर मुली तुमच्या मुलीला जर त्रास दिला ना, याला मी चांगलाच आऊट करेल. आता तो फोटो बघितलेला असतो आणि तेवढ्यात कुत्रं भुंकतं आणि तो धनंजयला मिठी मारतो आणि धनंजय म्हणतो की अरे तू कुत्र्याला घाबरतोस आणि मग त्या मुलाचं काय करशील तू? तो म्हणतो की नाही हो, माणसाचं मी व्यवस्थित बघून घेईल. आता इथे जीवा आलेलाच असतो. आता तो बघत असतो. तर तो म्हणतो की इथे तुम्ही काय करत आहात? तो म्हण जीवा विचारतो की काय करत आहात? तेव्हा तो म्हणतो की तुम्ही इथे कशाला आले आहे? तुम्ही एका मुलीची इथे मुलीला त्रास देत आहे ना, तर तुम्ही अजिबात त्या मुलीला त्रास द्यायचा नाही, नाही तर तुमची वाट लावून टाकेल. आता जीवा आता जीवा आणि गोटूची मैत्री झालेली असते आणि जीवा म्हणतो की काळजी करू नकोस, आपण बघूया. आता इकडे काव्या रम्याच्या रूममध्ये आलेली असते आणि रम्या लगेच त्या बॅगवर बसते. तेव्हा काव्या म्हणते की हे काय, आता मी तुम्हाला खाली बोलवण्यासाठी आलेले होते. आणि आता त्या काव्या तिथं आल्यामुळे रम्या बॅगवर बसते आणि त्या बॅगमध्ये वसुंधराचं बोट अटकलेलं असतं. रम त्या काव्या काही ऐकायला तयारच नसते. काव्या म्हणते चला तुम्हाला खाली बोलवलं आहे. आणि आता मग इथून रम्याला जा जा म्हणते वसुंधरा. वसुंधराचं बोट त्याच्यात अडकलेलं असतं. आता वसुंधरा म्हणते हा काय ताप आहे, बापरे माझं बोट किती अडकलं होतं याच्या बॅगमध्ये, हे काय चाललं, ही मुलगी काय आम्हाला सुखाने जगू देणार नाही. आता इथे शेकोटी पेटून गोट्या आणि जीवा बसलेले असतात. तो म्हणतो की माझी बायको माझ्यावर रुसली आहे. आणि मग आता जीवाई म्हणतो माझी लुगाई माझ्यावर रुसली आहे आणि तिलाच पटवण्यासाठी मी इथे आलो आहे. आता आई लगेच जीवाला फोन करून सांगतात की नंदिनी येऊ राहिली आहे, दोनच मिनिटात नंदिनी तिथे येईल. आता जीवा म्हणतो ठीक आहे, आता बघाच तुम्ही माझी कमाल. आणि मग आता इकडे गोट्या म्हणतो की ताई तुम्ही इथे? आणि मग इथे नंदिनी म्हणते हो मी तुम्हाला ओळखते, बाबांनी सांगितलं होतं तुमच्याबद्दल. तर इथे तो गोट्या म्हणतो की ठीक आहे, इथे तुम्हाला कुणी त्रास नाही देणार आता. आणि मग इथे नंदिनी जीवाबद्दल त्याला विचारत असते. तर जीवा इथे रिक्षा घेऊन आलेला असतो आणि झकाक पकाक रिक्षा इथे जीवानी सजून नंदिनीसाठी आलेला असतो. नंदिनी म्हणते हे काय आहे आता? आणि मग इथे जीवा नंदिनीसाठी रिक्षा घेऊन आलेला असतो आणि नंदिनी ते बघतच राहते. जीवा गाणं देखील नंदिनीसाठी म्हणत असतो आणि गोट्या त्याची साथ देत असतो. आता त्या रिक्षावर नंदिनी आणि जीवा असं नावं देखील टाकलेले असतात आणि मस्त जीवाने त्याचे फोटो लावून ही रिक्षा नंदिनीसाठी त आणलेली असते. तेव्हा आता मात्र इथे जीवा म्हणतो बघ कशी वाटली तुला माझी आयडिया, कशी वाटली? तेव्हा नंदिनी म्हणते हे काय चालले आहे, हे काय करून आले आहात तुम्ही, ही रिक्षा इथं कशाला घेऊन आले? आता पुढील भागात जबरदस्त ट्विस्ट आहे, पाहायला विसरू नका.